मित्रांनो, शिवसेनेमध्ये काही वर्षांपूर्वी बंड झालं होतं आणि बंड झाल्याच्या नंतर Eknath shinde यांच्याबरोबर चाळीस लोक गेले होते. त्यानंतर Eknath shinde यांना एका पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारला होता. त्यावेळेस Eknath shinde असं म्हणले होते की माझ्याबरोबर आलेले चाळीसचे चाळीस लोक मी दोन हजार चोवीसला निवडून आणणार. आता Eknath shinde यांच्याबरोबर आलेले चाळीस जणांपैकी बहुतांश लोक निवडून आले, काही लोकांचा त्यामध्ये पराभवसुद्धा झाला. पण Eknath shinde यांनी जो शब्द होता त्यांचा की चाळीसचे चाळीस निवडून आणणार, तो त्यांनी खरा करून दाखवला. तर चाळीसवरून ते थेट सत्तावन्नपर्यंत गेले. पण हे सगळं सुरू असताना Eknath shinde यांच्याच कार्यकाळामध्ये शिवसेनेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राबाहेर शिवसेनेचा एक आमदार निवडून आणण्यामध्ये सुद्धा Eknath shinde यशस्वी झाले. तर आता तुम्ही म्हणाल हे कसं? तर मित्रांनो, shiv Sena शिंदे गटाचा एक आमदार हा राजस्थानमधून दोन हजार चोवीस साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आला होता. त्या आमदाराचं नाव जसवंत सिंग गुजर. जसवंत सिंग गुजर हे आधी भारतीय जनता पार्टीमध्ये होते, त्यानंतर ते बहुजन समाज पार्टीमध्ये होते आणि दोन हजार चोवीसला जी विधानसभेची निवडणूक राजस्थानमध्ये झाली होती त्या निवडणुकीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी बंडखोरी केली आणि राजस्थानमधल्या धोलपूर जिल्ह्यातल्या बारी या विधानसभा मतदारसंघामधून ते शिवसेनेच्या तिकिटावरती त्या मतदारसंघातून निवडून आले आणि शिवसेनेचा जो राज्याबाहेर आमदार पहिल्यांदा बनवण्याचा रेकॉर्ड जो होता ह्या जसवंत सिंग बारी यांनी केला. आता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सुद्धा वेळोवेळी महाराष्ट्राच्या बाहेर आपले आमदार निवडून आलेत. काही वर्षांपूर्वी गुजरातमध्ये एक जडेजा नावाचे आमदार होते, जे गुजरातमधल्या जामनगर विधानसभा मतदारसंघामधून, जामनगर जिल्ह्यामधून ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या तिकिटावरती ते निवडून यायचे. त्यानंतर नॉर्थ ईस्टमध्ये सुद्धा म्हणजे नागालँड असेल, मणिपूर असेल, मिझोराम असेल, या मतदारसंघामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार निवडून यायचे. पण आता शिवसेनेच्या बाबतीमध्ये असं होत नव्हतं, कारण shiv Sena ही जी संघटना होती तिचं जरी केडर बेस जरी पार्टी असली तरीसुद्धा ही संघटना महाराष्ट्रापुरती मर्यादित, काही अंशी बेळगाव, निपाणी या भागामध्ये, सीमावर्ती भागामध्ये आणि काही अंशी पंजाबच्या काही भागामध्ये शिवसेनेची काही म्हणजे केडर होतं. पण एखादा लोकप्रतिनिधी निवडून येणं एवढी ताकद जी होती ही शिवसेनेची महाराष्ट्राच्या बाहेर नव्हती. पण Eknath shinde हे शिवसेनेचे सूत्र आपल्या हातात घेतल्याच्या नंतर पहिल्यांदा त्यांनी हा करिश्मा करून दाखवलेला आहे. धन्यवाद.